नमस्कार, हे चॅनल बघणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, मी दिलीप गवई पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज ही एक वनस्पतीची ओळख तुम्हाला मी करून देणार आहे. आमच्या इकडे आमच्या भागात या वनस्पतीला घोरपडीचा चारा या नावाने ही वनस्पती ओळखली जाते. आता प्रत्येक भागात प्रत्येक वनस्पतीला वेगवेगळ्या नावानं ओळखल्या जात असते, उपनावं तिचे बरेच आहेत. तर आमच्या मी हिला कधी घोरपडीला खाताना बघितलं नाही, घोरपड खाते का नाही हिला माहीत नाही, पण घोरपडीचा चारा म्हणून ही वनस्पती आमच्या इकडं बऱ्याच प्रमाणात ओळखल्या जाते. तरी या वनस्पतीला आयुर्वेदामध्ये शतावरी नावानं ओळखतात मित्र, याला शतावरी म्हणतात. ही नैसर्गिकरित्या जंगलामध्ये सगळीकडं कुठेही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी ही उपलब्ध आहे. तुमच्या शेतात, बांधावर, धुऱ्यावर कुठेही तुम्हाला ही वनस्पती सडकाच्या बाजूला कुठेही सापडू शकते. तर मित्रो, इथंही भरपूर प्रमाणात आहे, तुम्ही बघू शकता. या अशा प्रकारचे हिला फळं येतात, तुम्हाला फळं दाखवतो मी. बघा, असे बारीक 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 मिऱ्यासारखे फळं येतात याला, आणि हे फळं खाली पडतात, याचंच बी परत निघून याची नैसर्गिकरित्या पुन्हा वाढ व्हायला सुरुवात होते. याला कुठलं औषध शिपायची गरज नाही, कोणतं खत द्यायची गरज नाही, याला निंदायची गरज नाही. इतक्या तणकटाच्या याच्यात पण मित्र ही वनस्पती लगे अशी तुम्हाला याच्यावर कोणती शिपणी नाही, फवारणी नाही, निंदणं नाही, याला पाणी दिलेलं नाही, काही नाही. नैसर्गिकरित्या बघा, याच्यावर कुठलाही रोग तुम्हाला दिसणार नाही. तर मित्र, या वनस्पतीच्या मुळ्या ज्या येतात त्या मुळ्या औषधामध्ये वापरल्या जातात. याला खाली बोटासारख्या जाड आणि जवळपास एक एक हात हात अशा लंबाल्या मुळ्या येतात आणि त्या मुळ्या एका गुच्छामध्ये 100 ते 150पर्यंत एका गुच्छात असतात. असा गड्डाच्या गड्डा पूर्ण याचा निघतोय आणि त्या मुळ्या औषधामध्ये वापरल्या जातात. शहरामध्ये बरेच लोक या वनस्पतीचं चूर्ण या स्वरूपात विकत मिळतं आहे, या आपल्या मेडिकलवरही मिळतं आणि आपल्या आयुर्वेदिकच्या दुकानावर याचं चूर्ण मिळतं विकत. तसेच याचे कल्कसुद्धा मिळतात. पण मित्र हो, आपल्या शेतामध्ये जर आपल्याला नैसर्गिकरित्या मिळत असेल तर याचा आपल्याला निश्चितच फायदा होतो मित्र. तर मला ही 95-96मध्ये या वनस्पतीची ओळख झाली होती. मी वाशिमला असताना एक महिला तिथं ज्या महिलांना मुलं बाळ होत नाहीत त्या महिलांना ती औषध देत होती आणि त्यावेळेस मला या वनस्पतीची माहिती झाली होती मित्र. तर हिला पूर्वीपासून ही म्हणजे पुरातन काळापासून या वनस्पतीचा वापर होत आला आहे. स्त्रियांसाठी तर ही एक वरदानच म्हणलं तरी चालतं, कारण स्त्रियांच्या बऱ्याच रोगांवर ही वनस्पती फायदेमंद आहे. जसं की स्त्रीच्या त्या मासिक पाळीमध्ये अंगावर जास्त जाणं, पोट दुखणं, आणि ज्या गर्भाशयाच्या काही समस्या असतात स्त्रियांच्या, गर्भधारणा होताना काही समस्या ज्या निर्माण होतात त्यासाठीसुद्धा ही वनस्पती खूप फायदेशीर ठरत असते. तसंच लहान मुलांसाठी ही एक या वनस्पतीचा जर वापर आपण लहान मुलांना जर केला तर लहान मुलांच्या मेंदूची वाढ होते, त्यांची पचनक्रिया सुधारते, त्यांचा स्मरणशक्ती वाढते. आपण सकाळी जसं त्या लहान मुलांना चहा बिस्किटं वगैरे हे देतो त्याऐवजी जर या वनस्पतीचा त्यांना सेवन करायला दिलं तर नक्कीच मित्र त्या मुलांना याचा जबरदस्त फायदा तुम्हाला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर हे म्हाताऱ्या माणसांना जे शरीराची झीज होते, अवयव दुखतात, सांधे दुखतात, अशक्तपणा येतो, अशा ठिकाणीसुद्धा या वनस्पतीचा चांगला वापर होतो आहे. अशा रोगामध्ये सुद्धा ही बलवर्धक वनस्पती आहे. पुरुषांच्या कित्येक कामोत्तेजक औषध आहेत, जे बलवर्धक औषध आहेत त्यामध्ये या वनस्पतीचा वापर केला जातो आहे मित्र. आपल्यालाही शेतामध्ये नैसर्गिकरित्या कुठे सापडते, याचा आपण ताजा स्वरस घेऊ शकतो, याच्या मुळ्यांचा काढा घेऊ शकतो आणि हे वाळल्यानंतर याचं चूर्ण बिन करून घेऊ शकतो. याची साल काढून वाळवावं लागेल तेव्हा त्या मुळ्या वाळतील, साली सगट मुळ्या लवकर वाळत नाहीत. याची साल काढून घ्यायची, वरची पतली साल निघते मुळ्यांना आणि त्यानंतर ते वाळवायला घालायच्या, त्या मुळ्या लवकर वाळतात आणि त्याचं पावडरही आपल्याला चांगल्या प्रकारे बनवता येतं. मित्रो, या औषधीचा मी मुतखड्यासाठी बऱ्याच ठिकाणी वापर केला आणि बऱ्याच पेशंटचे मुतखडे याच्याने पडलेले आहेत याच्या मुळ्याने. तरी ही खूप मी माझे स्वतःचे अनुभव आहेत आणि मी बऱ्याच लोकांना हे दिले. आता ते लोकही जर व्हिडिओ बघतील तर तेव्हा त्यांच्या लक्षात येईलच. हे आत्तापर्यंत फक्त माहीत नव्हतं कोणाला आणि आपण आता चॅनलच्या माध्यमातून ह्या वनस्पती लोकांना सांगत होतो. बऱ्याच लोकांनी माझ्याकडून हे औषध नेलेलं आहे आणि त्याचा त्यांना फायदासुद्धा झालेला आहे. तुम्हालाही होऊ शकतो मित्र, तुमच्या शेतात कुठं असेल, तुम्हाला जर काही असेल याच्यापैकी त्रास असेल तर तुम्ही नक्की या वनस्पतीचा वापर करून बघा, तुम्हाला 100% त्याच्यामध्ये गुण मिळतो. आणि याचे काही साईड इफेक्ट नाही नसतात, काही नाही, काही नाही की बा तुम्हाला घेतलं फायदा जरी नाही झाला तरी काही ते नुकसान काहीच होत नसतं मित्र. शरीरासाठी चांगलंच आहे वनस्पती येतात, कारण तुम्ही जर बघू शकता आता आपले पक्षी झालं, प्राणी झालं, याच्यात जर पाहिलं आताचा जर विचार केला तर आपले माणसं जे येतात ते कमकुवत मनुष्य जाती जे कमकुवतच होत चालली आहे दिवसेंदिवस दिवसेंदिवस. पण त्या प्रमाणात जर तुम्ही पशुपक्ष्यांचा विचार केला ना तर ते आपल्यापेक्षा पण स्ट्रॉंग आहेत. त्यांच्यात कुठलाही कमकुवतपणा किंवा कमजोरी तुम्हाला जाणवणार नाही पशुपक्ष्यांमध्ये. पण माणसाला हे निसर्गानं दिलेलं असतानासुद्धा माणसामध्ये आज एवढा कमकुवतपणा जाणवायला लागला की तुम्ही पाहायला मिळेल तुम्हाला जे पूर्वीचे लोक होते आणि आताचे जे लोक आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला वयाच्या हिशोबानं बराच फरक दिसून येतो. त्यामुळं मित्र या वनस्पतीकडे थोडंसं तुमचं लक्ष वेधावं या उद्देशानं हा व्हिडिओ बनवतो आहे मित्र. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एकदा घंटीचं बटन पण दाबून द्या. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.